हॅलो फ्रेंड्स, सकाळचे वाजले 11 आणि चाललंय बघा कालपासून प्लॅनचं भरपूर असं काम आहे आपल्याला. ऑर्डर आहे बुकिंग उद्याची आहे आपल्याला 80 किलो श्रीखंड उद्याचं आत्ता बनवून घ्यायचं आहे आणि परवाचं आणि पॅकिंगमधलं आपल्याला 50-50 किलो दोन्ही पण बनवायचं आहे. पॅकिंग करायचं आहे, आपला दिवस पण पॅकिंगमध्ये जाणार आहे. आणि आता पनीरसाठीचं दूध गरम व्हायला लागले तिकडं मशीनला. मला वाटतंय आवाज माझा जरा थोडा कमीच येत असेल मशीन चालू असल्यामुळं. आणि व्हॉइस ओव्हर वगैरे करायला म्हणलं तर मला खूप वेळ जातो आहे. संध्याकाळच्या 12 वाजतात मला ह्याच कामात, त्यामुळे मला काय व्हॉइस ओव्हर करायला जमत नाही, शक्य होत नाही माझ्यासाठी तेवढं. त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करायच्या काय नादाला लागत नाही जास्त. तर चाललंय बघा आता पनीरचं दूध टाकून घेतले आणि पाठीमागं आपला माझ्या सगळ्या चक्का सेट केलेला आहे बघा, पाठीमागं तुम्हाला दिसत असेल. असा चक्का सेट करून घेतला आहे. श्रीखंड आपल्याला आता 100 किलो आत्ता बनवायचा आहे जस्ट. आणि आता पनीरसाठीचं दूध गरम व्हायला लागले आणि सगळं सेपरेशन वगैरे मारून झाले. क्लिनिंगचे काम आता बराच वेळ जाईल क्लिनिंगच्या कामाला. श्रीखंड आपल्याला बनवून आत्ताच बनवून घ्यायचं, कारण दिवस अखंड तसा जाणार आहे. आजचा दिवसच एका दिवसाच्या नोटवरच आपल्याला ही ऑर्डर आहे आपल्याकडं, त्यामुळे एका दिवसातच आपल्याला ही ऑर्डर पूर्ण करून घ्यायची. पनीरसाठी दूध आता गरम व्हायला लागलं. पनीरसाठीचं दूध घेतलं आपण ओतून आणि आता मला वाटतं मोस्टली गरम होत आले दूध. मी टेम्परेचर बघणार आणि दूध काढून घेणार. 12:30 वाजले दुपारचे. हे दूध सगळं माझं टेम्परेचर आलेलं आहे. ह्याच्यासाठी आपल्याला उद्याच्या श्रीखंडासाठी चक्का सेट करून घ्यायचा आहे. श्रीखंड आम्रखंडसाठी ही इकडं दूध एवढं अजून आपण काढून घेतले, सगळं सेट करून घ्यायचं आहे. दही सेट करून घ्यायचं आहे सगळं. इकडं क्लिनिंगसाठीचं पाणी चालू आहे. इकडं क्लिनिंगला बरीचशीच कामं आहेत बघा पेंडिंग पद्धती. सगळी भांडी सगळी क्लीन करायची आहेत, घासून घ्यायचे आहेत सगळी. अजून भरपूर असं काम शिल्लक आहे प्लॅनचं. नाश्ता फक्त आपला झाला आहे आणि चाललंय माझ्या आता आवरून घ्यायचं. 12:30 वाजलेत तरी अजून काय आपलं काम कंट्रोलमध्ये आलेलं नाही. श्रीखंडसाठीचं प्रिपरेशन करून ठेवलं आहे चक्का आणि साखर. साखर विरघळण्यासाठी ठेवल्या, कारण साखर काय लवकर विरघळत नाही. दाखवते तुम्हाला प्रिपरेशन कसं केलं श्रीखंडासाठी. हे श्रीखंडासाठीचं असं प्रिपरेशन करून ठेवलं ह्या भांड्यात मशीनच्या. आणि मिस्टर गेले, मिस्टरांना आज पाणी आहे शेतातलं, शेवटचा दिवस आहे लाईटचा, तिकडे गेले पाणी लावायला. आणि माझं चालले क्लिनिंगची कामं, दूध काढून घ्यायचं, भांडी सगळी घासून घ्यायची आणि चक्का ही करून घ्यायचा, हलवून घ्यायचा आहे मला अजून थोडासा. असं माझं बरंचसं काम चालू आहे. तर आजचं बिझी शेड्यूल माझं दिवसभर असंच असणार आहे, चालणार आहे काम. आणि चला तर मग बघत राहा पुढं ब्लॉग.
सगळी भांडी आता घासून घ्यायचे, तरी पण आणि काय काम नसतंय आणि काय काम करतंय असा विषय आहे. मिस्टर आमचं म्हणतच असतात, काय काम करताय तुम्ही, मीच सगळं काम करतोय, मग ही भांडी कोण घासतंय बघा तुम्ही, भांडी कोण घासत असते.
काम संपलं.
काम संपल्यावर असं चाललंय बघा, तिकडं टोमणं द्यायचं, बोलायचं, मोठ्यानं बोला म्हणजे सगळ्यातून काय जाईल मोठ्यानं बोलल्यावर. असं माझं भांडे घासायचं काम रोजचं. अशा पद्धतीने मी सगळी भांडी घासून घेणार आहे. तोपर्यंत मिस्टरांचं श्रीखंडचं काम चालू आहे, श्रीखंड बनवायला लागले तिकडं. इकडे मी माझी भांडी घासायला चालू आहे, दही सेट करायचं पण चालू आहे. असं सगळे ॲट ए टाइम कामं चालू आहेत. पनीर करून ठेवले, पण पनीर अजून पुडिंगसाठी नाही गेलेलं, बनवून तयार आहे पनीर पण. आता आमचं रोजचं daily routine असतं प्लॅनचं, सगळी गडबड असते, सगळा गोंधळ असतोय, शूटिंग घ्यायला कोण नसतंय, त्यामुळे आज मी ट्रायपॉड आणला. आता एकच दिवस लाईट असते, त्यामुळं मिस्टरांना रानातलं पण पाणी यायचं दिवसाचं, रात्रीचं पण असतं, पण दिवसाचं पण आज आहे पाणी, तिकडून जाऊन आले पाणी लावून. चला तर मग अशा पद्धतीने सगळी भांडी घासून घेणार आहे आता. दुपारचे 2:30 वाजलेत आणि ऑर्डरचं फक्त आपलं काम करून झालं आहे सगळं. आणि आता जी ऑर्डर करून झाल्यानंतर जो राडा शिल्लक राहिलेला असतो तो राडा माझ्यासाठी माझ्या डोक्यावर शिल्लक राहिलेला आहे. सगळी भांडी घासून घ्यायची आहेत आणि वज्जं उचल्यामुळं दम लागला आहे सगळा. म्हणजे आपल्याला जी ऑर्डरचं द्यायचं होतं बल्कमधली ऑर्डर ती सगळी गाडीत नेऊन आम्ही शिफ्ट केली दोघांनी, का तर इथं सगळं पाणी मारून स्वच्छ सगळं क्लीन करून घ्यायचं आहे म्हणून. ब्लर आला कॅमेऱ्याला का.
त्यामुळं. आणि आता माझं चाललंय बघा राडा सगळा सॉल्व करायचा आहे. सगळा राडा घासून घ्यायचा आहे. 2:30 वाजले, जेवायला काय गेलेलं नाही. नाश्ता येताना शिरा बनवून घेऊन आलेलो गोड मी येताना, तो दोघांनी थोडा थोडा खाल्लाय. सगळी भांडी घासायची, राडा सगळा हा काढायचा आणि मग घरी जायचं आहे. दाखवते तुम्हाला माझा राडा किती आहे. बघा सगळं प्रिपरेशन करून ठेवलेलं ह्या सगळ्या भांड्यातनी श्रीखंडसाठीचं, कारण साखर मेल्ट होत नाही लगेच, त्यामुळे सगळं प्रिपरेशन करून ठेवायला लागते. 120 किलो आपलं श्रीखंड बनवून आज आता तयार आहे सगळं उद्याच्या ऑर्डरचं. ही सगळं ही चक्क्याची सगळे इकडं कपडे आहेत आणि इकडं ही सगळे can clean करायचे आहेत अजून ही. आणि इकडं पाणी चालू आहे, सगळे घासून घ्यायचं. अशा पद्धतीनं हा राडा सगळा क्लीन करून मग प्लॅन सगळा धुवून मग घरी जायचं आहे आम्हाला. तोपर्यंत घरला काय जाता येत नाही. अजून तुम्हाला दाखवते मी दूध गरम झालेलं भांडं, हे बघा इकडं दूध गरम झालेलं सगळं हे मशीनचं भांडं, हे पण आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला घरी जायचं आहे, जेवण मिळेल. आता दुपारी बहुतेक 4 वाजतील आज जेवायला. आणि नंतर थोड्या वेळानं आणि जी आपण आता दही लावलं आहे उद्याच्या श्रीखंडसाठीचा ऑर्डरच्या जयसिंगपूरला जे श्रीखंड जाणार आहे, श्रीखंड आम्रखंडचं पॅकिंगमधलं, त्याच्यासाठीचं श्रीखंडचा चक्का सेट करायला आणि परत यायला लागणार. 6, 6:30 वाजता तो चक्का येईल, दही येईल ती, त्यावेळेस आपल्याला आणखीन सेट करायला यायला लागणार. चला तर मग हा सगळा राडा क्लीन करून घेऊया, आवरून घेऊया आणि मग घरी जायचं आहे मला. सगळं अशा पद्धतीनं क्लिनिंगला बराचसाच वेळ जातोय. सगळं क्लिनिंग झाल्याशिवाय घरी जाता येत नाही. दुधाचे पदार्थ असतात सगळे, त्यामुळं वास लागत असतोय सगळ्याला. सगळं दुसऱ्यांदा एक एक भांडं माझ्या हाताखाली आले, 2-2 वेळा 3-3 वेळा. हे सगळं मी घासून घेणार आणि मग घरी जाणार जेवायला. मग जाणार आहे घरी जेवायला. माझा आवाज आता मी रेकॉर्ड लावलाय, तुम्हाला माझा आवाज कसा येतो ते मला एवढं माहीत नाही, पण माझं हे इम्पॉर्टंट काम म्हणजे आता हे मला सगळं स्वच्छ करून घ्यायचं. मिस्टर गेलेत, पाणी चालू आहे तिकडं. मी रोजच आमचं असं असतं, जेवणाच्या सगळ्या सवयी बदलून जातात, त्यामुळं सगळं पोटाचं सगळं सेटिंग सगळं बदलून जाते. आज आता किती वाजता काम आवरते बघूया.
हे श्रीखंड साखरेमुळं गोडामुळे खूप चिकट झालेलं असतं सगळं. ह्या सगळ्या गोष्टी इतक्या डिफिकल्ट आहेत आणि इतक्या म्हणजे कठीण आहेत सगळ्या. फक्त कसं जे आपलं काम आहे ते सगळं काम आपल्याला करणं गरज आहे, नाहीतर खूप अवघड गोष्ट आहे ह्या सगळ्या. सोपं नाही मिल्क प्रोडक्टचं आपल्याला सगळं म्हणजे हँडल करणं सोपं नाही. तरी पण आमचा प्रयत्न आहे की बेस्ट क्वालिटी सगळी आपल्या कस्टमरपर्यंत पोचायला पाहिजे. आणि किती पण आम्हाला लोड असू दे, पण आम्ही क्वालिटी आमची चेंज करत नाही अजिबात. बेस्ट म्हणजे बेस्ट क्वालिटी. तुम्हाला मी एकदा रिव्ह्यू दाखवेनच त्याचा, क्वालिटी कशी आहे आमच्या मालाची ती प्रत्यक्ष तुम्हाला समजेलच की कशी क्वालिटीचा माल बनतोय आमच्याकडे ती. असं आमचं ही रोजचं रुटीन आहे. जास्त आता ट्रायपॉड आहे म्हणून मी जास्त शूट घेत बसत नाही, नाहीतर खूप लेंदी व्हिडिओ बनेल आणि व्हिडिओ माझा खूप मोठा बनत चालला आहे, त्यामुळे आता मी इथं थांबते. 50% माझं 100%मधलं 50% काम माझं ऑलमोस्ट पूर्ण झालं आहे. मिस्टर काय अजून आलेले नाहीत, मिस्टरांना आहे पाणी, त्यामुळे ते गेले शेताकडं. आणि 50% मी कसं सांगते बघा तुम्हाला, म्हणजे पटेल तुम्हाला माझं 50% काय आहे. हे बघा, हे मी एवढं सगळं हे क्लीन केले. अजून क्लिनिंग, डीप क्लिनिंग इथलं फक्त भांडे घासायचे चाललेत अजून. हे एवढं माझं क्लीन करून झाले. आणि राहिलेलं काय काय 50% काय राहिले ते बघा. 50%मध्ये ही चक्क्याचे कपडे सगळी एवढी चक्क्याचे कपडे आहेत ही सगळी, ही 50%मध्ये राहिलेलं काम आहे माझं. अजून एक मशीन राहिली आहे धुवायची, ती एक वॉशिंग मशीन चालू होईना झाल्या कारण लाईट फुलं नाही आहे त्यामुळं. बघा अजून एक 50%तलं माझं काम, पाणी ड्रेन करून घेऊया. ही एक आहे बघा काम. असं माझं 50% काम राहिले. मिस्टर आलेले नाहीत, वॉशिंग मशीन चालू होईना, लाईट फुल नाही आहे त्यामुळं. आज दिवसाची लाईट असल्यामुळं लाईट शेतातली गेल्यानंतरच सगळ्या मशिनरी चालू होत्यात. मगापासून जनरेटरवर आपलं काम झालं आहे ऑर्डरचं. आणि आता ही माझं ही काम एवढं शिल्लक राहिलेलं आता मला करून घ्यायचं आहे. माझं राहिलेलं ही काम सगळं मला करून घ्यायचं आहे, पण आता चालना झालं आहे वॉशिंग मशीन. तोपर्यंत मी ही क्लिनिंग करून घेणार आणि जेवढं हातानं धुता येईल तेवढं धुवून घेणार आहे, कारण काम तर आपलं आवरून घेतलं पाहिजे. किती वाजत आलेत, मोबाईलला टच होईना झाले. 3 वाजलेत आणि आता पोटाला भुका लागलेत, कारण सकाळपासून एवढं लोड काम आहे. आता 3 वाजलेत, आता आवरायचं, जायचं, अजून जाणार कधी क्लिनिंग इथलं घासून काढायचं आहे, अजून पाणी काढायचं आहे, ही घासून काढायचं आहे, सगळा कोबा सगळा घासून काढायचा आणि मग जायचं. कपडे मेन चक्क्याची पहिली धुतली पाहिजे अगोदर, कारण ती कपडे थोड्या वेळाने आपल्याला लागणार आहेत. रॉकीची आणि मिस्टरांची दंगा मस्ती बघा, पाठी बसलाय रॉकी मिस्टरांच्या. रॉकी रॉकी रॉकीला सकाळपासून आम्ही घरात नसल्यामुळं आता लईच लाड करून घ्यायला लागलाय भयानकच. अय रॉकी, रॉकी फोन कुठे आहे? फोन आलाय काय? सांगितले मी तुम्हाला मगापासून. बस खाली, खाली बस एका जागेला. घ्या काठी, काठी घ्या, त्याला मारा, मारायचं काय त्याला?